डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा मूलमंत्र समाज बांधवांना दिला होता. त्या अनुषंगाने भुसावळ शहरातील गांधीनगर खडका रोड येथील धम्मशील बौद्ध विहारामध्ये 13 एप्रिल ते 17 एप्रिलपर्यंत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने भीम महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. आज 13 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 11:30 वाजेपर्यंत RRB सारख्या स्पर्धा परीक्षा घेण्यात आल्या. यामध्ये 25 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला. सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना 17 एप्रिल रोजी भुसावळ मंडलचे APO Jaiswar Banarasi यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रम यशस्वीतेकरिता उत्सव समिती अध्यक्ष अजय पवार, स्वदेश बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कांबळे, राजेंद्र तायडे, नितेश सुरडकर यांनी परिश्रम घेतले. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ. सर, आज आपल्या गांधी बौद्ध विहारामध्ये आपण काय प्रोग्राम राबवत आहे?
आज दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी ज्याप्रमाणे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संदेश दिला आहे की शिका, संघटित व्हा. त्याप्रमाणे आपण आज स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलेलं आहे बुद्ध विहारामध्ये. तर आज खूप चांगला म्हणजे उपक्रम राबवला जातो आहे आणि चांगला प्रतिसाद मिळतोय. भरपूर मुला मुलींनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे.
एकूण किती मुला मुलींनी सहभाग घेतला आहे सर?
जवळपास 20-25 मुला मुलींनी सहभाग घेतलेला आहे.
स्पर्धा परीक्षेचं स्वरूप कसं आहे सर?
ही जी स्पर्धा परीक्षा घेतलेली ही प्युअर म्हणजे NTPC, आपली जी RRB आहे त्याची NTPC LP टेक्निशियनचे आता फॉर्म आलेले आहेत. बिलकुल त्या म्हणजे लेवलची परीक्षा ही म्हणजे मुलांना मदत होईल फ्युचरमध्ये RRBची एक्झाम क्रॅक करण्यासाठी आणि त्यांना पॅटर्न कसा असतो परीक्षेचा ते सर्व कळेल त्याच्यामध्ये. हा उपक्रम मोस्टली तर आम्ही गरीब मुला मुलींसाठी राबवला आहे. जे मुलं मुली क्लास लावू शकत नाही, त्यांना माहीत नसतं की कशा प्रकारे तयारी करायची किंवा पेपरची लेवल कशी असते, डिफिकल्टी लेवल कशी असते, तर हे सगळं त्यांना त्यांची अवेअरनेस वाढली पाहिजे. त्यासाठी गरीब आणि होतकरू मुला मुलींसाठी आम्ही स्पर्धा परीक्षा राबवली आहे 14 एप्रिल निमित्त.
मी राजेंद्र तायडे, स्वतेज बौद्धिक सामाजिक विकास संस्था, खडका रोड, गांधीनगर परिसर या ठिकाणी कोष अध्यक्ष आहे. आणि दरवर्षी आम्ही RRBच्या द्वारे जे परीक्षा होतात त्याचं पॅटर्न आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरळकर साहेब, रवींद्र कांबळे साहेब हे सहभाग घेऊन आम्ही मुलांना मोटिवेट करतो की जेणेकरून त्यांच्या बुद्धीमध्ये विकास व्हावा, बुद्धीमध्ये भर पडावी, यासाठी आम्ही असे उपक्रम बाबासाहेब आंबेडकर बुद्ध जयंतीच्या दिवशी राबवत असतो.
बाबासाहेबांनी सांगितलेला जो मूळ मंत्र आहे शिका शिका, या पहिल्याच शब्दाला आम्ही घेतलेला आहे की मुलं जी आहे शिकली पाहिजे आणि शिकल्यानंतर हे कमीत कमी समाजाचे भलं आणि स्वतःचंही भलं करतात. आणि त्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त जो काही शिक्षणाचा मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गानुसार आम्ही या मुलांना चालण्याचे प्रयत्न करीत आहोत. आणि ही RRB RRCची जी परीक्षा आहे त्या लेवलची परीक्षा या ठिकाणी घेत आहोत आणि मुलांना प्रोत्साहित करीत आहोत. त्यांना या ठिकाणी शेवटी यांना या संस्थेचं स्वतेज बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था या संस्थेचं जे जे विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल अशी आम्ही या ठिकाणी गृहीत धरून या मुलांना पारितोषिक देणार आहोत.
बाबू राजेशाही सुटा बुटात रोजच राही, बाबू राजेशाही सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.